अमरावतीच्या शेजारच्या खेड्यात बाबाराव नावाचे सद्गृहस्थ राहत होते. अत्यंत साधी पण स्वच्छ राहणी असा त्यांचा खाक्या होता. मोठा भारदस्त पण मायाळू व सत्य शब्दात बोलणारे बाबाराव मला खूप आवडत. त्यांची प्रत्येक कृती मनाला मोह घालणारी होती. कधी स्वप्नातही या माणसाने कुणाचं वाईट चिंतलं असल असं मला वाटत नाही. एवढा सज्जन माणूस पानटांड्यावर मजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवायचा. कधीही आळस न करता नियमित मजुरी करणे त्यांचा छंद होता. त्यामुळे गावात कुणीही त्यांना वाईट म्हणत नसे. आणि सतत आपल्या कामात राहत असल्याने चुगली चहाळी करायला त्यांना वेळ नव्हता. त्यामुळे कुणाशी भांडण तंटा असा विषयच उद्भवला नाही. दोन मुली व एक मुलगा असं पाच माणसांचं हे कुटुंब शहाण्याला लाजवेल असंच म्हणावं लागेल. गरीब असून श्रीमंतपण जपणाऱ्या या कुटुंबाचा गावातील लोकांना हेवा वाटायचा. ज्याच्या घरी 20-20 एकर शेती होती तोही त्यांच्यासारखा सुखी नव्हता. त्यालाही उसनंपासनं मागण्यासाठी दुसऱ्याच्या दारावर जावं लागत होतं. पण बाबारावाच्या कुटुंबावर कधीही अशी पाळी आली नाही. बाबाराव आपल्या अंगणात कारली, दोडकी, कोवळं मुंगणा, शेंगांचे वेल अशा प्रकारच्या भाज्या पिकवायचे. गावात दररोज सात भरायची. तिथं आपल्या अंगणात निघालेले कारले, दोडके, शेंगा बाबाराव ठोकानं विकायचा. त्यातून आलेल्या पैशात त्यांचा किरकोळ घरखर्च चालायचा. मोलमजुरीतूनही गाठीला पैसा जोडायचा. मात्र त्याने आपल्या मुलीला न मुलाला कधी साथीत बसवलं नाही. 3 एकरातील कोरडवाहू शेतातील वर्षाला येणाऱ्या उत्पन्नाच्या पैशाची बचत करायचा. पाहिजे तेवढा पुरेसा पण नेमकाच खर्च करणे याचे कसब बाबारावांनी आत्मसात केले होते. एक कप चहाला लागणारी साखर, चहापत्ती, दूध, इंधन याचा बारीक हिशोब त्यांना करता येत होता. परंतु कधी प्रसंगी शेजाऱ्याला, गरजूला ते धावून मदतीला जात होते. मुलगा एकटा असल्याने त्याला पाहिजे ते बाबाराव घेऊन द्यायचे. शाळेत नियमित जायला सांगायचे. परंतु उत्तम शाळेत जायचा कंटाळा करायचा. त्यामुळे बापाला वाईट वाटे. पण काय करणार? पाहता पाहता मुली मोठ्या झाल्या. उत्तम दाढीमिशीचा झाला. मात्र तो काही शाळा शिकला नाही.
गावात दोस्त-मित्रांसोबत फिरणे, गावाच्या शेवटी असणाऱ्या प्लॉटवरच्या दोस्तासोबत राहणे, उन्हाळक्या करणे, रात्री घरी उशिरा येणे अशी त्याची दिनचर्या बनली. त्यामुळे बाबाराव काळजीत पडले. त्यातच मोठी मुलगी काडीमोड करून बापाच्या म्हणजेच बाबारावांच्याच घरी माहेरी राहत होती. तिचेही दुसरे लग्न करून देण्यासाठी बाबाराव सक्षम होते. पण तिच्या नकारापुढे त्यांचा नाईलाज झाला होता. तर मधली मुलगी शहरात राहत होती. जशी दिसायला सुंदर तशीच बुद्धीने चतुर होती. तिने उत्तमचे लवकरात लवकर लग्न करायचा सल्ला आपल्या वडिलांना दिला. बाबारावांनी उत्तमच्या लग्नाची तयारी सुरू केली. आता तो गावातच वरलीच्या कामावर मजुरीने काम करत होता. स्वभावाने चांगला, दिसायला सुंदर असा उत्तम वाया जातो की काय याची बाबारावांना चिंता खायची. आता याचे लग्न करून टाकावं असं बाबारावांनी ठरवलं. त्यावर्षी घरच्या 3 एकरात त्यांना पीकसुद्धा समाधानकारक झालं होतं. जवळच्या नातेवाईकाला घेऊन उत्तमसाठी मुलगी पाहणे सुरू झाले. एका गरिबाची मुलगी बाबारावांनी सून म्हणून पसंत पडली. लगेच बोलचाल, साक्षगंध व लग्नाची तारीख ठरवण्यात आली व एप्रिल महिन्यात उत्तमचे लग्न पार पडले. आता बाबारावांचा जीव भांड्यात पडला होता. पण अजूनही उत्तमची दिनचर्या तीच असल्याने त्यांना काळजी वाटत होती. एकुलता एक मुलगा मटण खाणे, दारू पिणे, वरली मटका खेळणे अशा कामी लागल्याने बाबाराव दुःखी होते. त्यामुळे त्यांनी उत्तमला कामधंदा निमित्त मुलीजवळ शहरात पाठविले. उत्तम दुसऱ्याच्या दुकानात नोकर म्हणून काम करू लागला. बाबारावांनी त्याला जावयाच्या खुल्या प्लाटात तात्पुरते वेळूफाट्याचे झोपडीवजा घर बांधून दिले. शहरातील बाजारातून आपल्या डोक्यावर टीनपत्रे घेऊन त्याने त्याच्या घराचे छत बांधले. बाबाराव हिशोबात अतिशय काटकसरी होते. त्यांना आण्या रुपयाचा बारीकसारीक हिशोब समजत होता. त्यामुळे त्यांनी उतारवयात भविष्यासाठी आपल्यापुरती पुंजी पहिलेच लावून ठेवली होती. परावलंबी व बेहिशोबी जीवनाचा त्यांना फार तिटकारा होता. उत्तमही त्याच संस्कारात जगल्यामुळे वडिलांचे काटकसरीपण सहज त्याच्या रक्तात भिनले होते. त्यामुळे थोड्याच दिवसात तोसुद्धा बापासारखा काटकसरीचे जीवन जगू लागला. बापाची रुपया जोडण्याची कला त्याला अवगत झाली. शिवाय दुकानमालक सिंधी असण्याचा त्याला जीवनात फार मोठा फायदा झाला.
तो आता नोकरीबरोबरच आपला घरून कुटीर व्यवसाय करू लागला. त्याला धंद्यातील अनुभवाने एक नवी दिशा दिली. तो स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय करू लागला. त्याने शहरात स्वतःचे घर बांधले. आता तर उत्तमकडे स्वतःचे दुकान पण आहे. कधी कधी खेड्यावरून बाबाराव आपल्या मुलाचा हालचाल पाहायला त्याच्याकडे यायचे. मुलात झालेला सुधार पाहून त्यांना फार हायसे वाटायचे. आता उत्तमची परिस्थिती उत्तम झाली होती. सूनबाई शहरात खुश होती. मात्र तिनेही आपला रंग बदलवला होता. तिला सासऱ्याचे अधूनमधून येणे खटकायला लागले होते. हे बाबारावांच्या लक्षात आले आणि त्यांनी उत्तमच्या घरी कधीच न येण्याचा निश्चय केला. शांताबाई व बाबाराव आपल्या स्वतःच्या घरातच आखरी क्षणापर्यंत राहिले. सून वेटगळ स्वभावाची असल्याचे शल्य सदैव त्यांच्या उरात होते. मात्र आपल्या तोंडातून सुनेबद्दल कधीही वाईट शब्द त्यांनी काढला नाही. सदैव मुलाच्या सुखात सुख मानणारे बाबाराव खरंच आदर्श देवमाणूस होते. बाबारावांचे अडाणीपण सुशिक्षिताला दिपवणारे होते. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.